परत तू पार इतकी नवाल होईल तुला का जगाचे वेगळे म्हणजे दुसऱ्याच वेगळं घालणार इतकं भारी घाल इतकं भारी गाडी जर घातल्या घातल्या जर नाही तू खुश झाली मग माण आवडलं तुम्हाला श्रीपत्र नको नेमकं नवीन काहीतरी खुश खुश म्हणजे आज नाही घालणार आज बिघाय तर घालण जरी घात घात तू हासी हाशी हासी जवळ दर हस हा आजपर्यंत तुला मज घातले नवीन नवीन घालतो मी घालतो घालण पट थांबलो अजून मला वर काढायची टाईम घालतो

भाव मस्त मी तर पहिल्यांदाच घालते तुला काय म्हणलो घालत पहिले घातलंच नव्हतं बाई पहिल्यांदा तर लेस मस्त वाटलं गोड वाटलं आहे का नाही तुला पहिल्यांदा घातलं तुला गोडच लय मस्त

नवऱ्यानं घालेल घात तुम्हाला काय फरक पडला काय फरक म्हणजे बरं मी घातलं मी घातलं तुला गोड वाटलं मग तुमचं काय गोड दुखल गेडी झाली का तुम्ही दुसऱ्याची बायको ती बायको दुसऱ्याची

मी येते पुढे काय बोलतो उद्या काढतो नाही मोठा कुलू बांधते लावून घेते इथं ते कोपिलचा हा दरवाजा नाही कुठे कुठे लावता हे बाई उद्या दरवाजा लावून घेतो दरवाजा लावून काय फक्त आमचं आजचं काम पूर्ण झाले आमचं काम लागलं सहा महिने पासून आम्ही ते सापडत होतो टायमिंग चान्स ना चान्स फक्त आज भेटला चान्स राहील तुम्ही नाही का तिथे नवऱ्याला सांगत मी तो हातपास तोटायला लावते बरं बाई तुम्हाला घालायचं का हा दगाडू घालू का तुम्ही नवऱ्या सांगत तर माझ्या नवरा म्हणलेच गोडे बाई जर घातलं तर तुला तुलाय मला माहिती घालून बसेल मला नवरा आहे पोर मला सगळं आहे मला काय बाई तू नवऱ्याचं घातलं घातलं नीट बॉल पाहिलं काय डोळ्यातच घाल नवऱ्याचं नाही नाही नीट बॉल मी सगळं ना मी मग डोळक्यात बसेल डोक्यात बाई खालती खाली एवढं नीट बॉल

मग तिनं मला सांगितलं मला बड्याला काहीतरी घेऊन मग आणलं घातलं काय हे गड्याळ हे आपण तुम्ही मग दुसरंच काहीतरी हेच घातलं मी माझ्या घातल मी तिला घातलं तिला तुम्ही मला गड्याळ आणलं

दिलं भारी वाटलं असं काही दिलं म्हणायचं वाटलं नाही मला नाही पण असं असून तुम्ही एवढे वाकडे तिकडे घुसत हे आम्ही मी नाही घुसले तुम्हाला ऐकायला एवढं बेकार वाटत गोड वाटलं वाटलं म्हणून मी रास्ते काका होती कुठे गेले काय माहिती ते गेले डब्याला हा माहीत झालं ना आता पण सांगू नका तुम्ही मी कायला सांगू न मला काही नाही

गुरुबाईनी मग गुरुबाईनीचं काय भे तुम्हाला घरी नेऊन द्यायचं नाही नाही तुम्हाला गुरुबाई मग बर्थडे गिफ्ट घ्यायचं घरी नेऊन द्यायचं सांगायचं म्हणजे तिला नव्हतीच तर नेऊन द्यायची ना ती बी बोलते का पहिल्यांदा घातलं लय बा असं नाही बोलायचं ना सगळं सांगायचं अवघड नको